नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात प्रत्येक सणाचे एक विशेष महत्त्व आहे. त्यात रक्षाबंधन हा सण प्रत्येक भाऊ बहिणींसाठी खास मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण घरोघरी मोठ्या थाटात आणि आनंदात साजरा केला जातो. त्यानिमित्ताने बहीण भाव आपल्या भावाच्या मनगटावर सुंदर राखी बांधून त्याला ओवाळते आणि गोड मिठाई भरवते. त्याच्या दीर्घायुष्य आणि सुखासाठी प्रार्थना करते. यावेळी बहिणीला भेटवस्तू देत भाऊ तिच्या रक्षणाची हमी देतो. भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. हिंदू दिनदर्शिकेनुसार भाऊ बहिणीतील पवित्र नाते जपणारा रक्षाबंधन हा सण श्रावण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र नक्की कोणत्या तारखेला साजरा केला जाईल, तसेच या दिवशी भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आणि भद्रकाल नेमका किती तास असेल याबद्दल आपण जाणून घेऊया. पंचांगानुसार रक्षाबंधनचा सण श्रावण पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला साजरा केला जाणार आहे. उदयतिथीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जाणार असेल तरी नारळी पौर्णिमेची तिथी आदल्या दिवशी आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून सुरू होणार आहे, जी नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. रक्षाबंधन शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बावीस मिनिटांपासून ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. सौभाग्य योग पहाटे चार वाजून आठ मिनिटांपासून ते दहा ऑगस्टच्या मध्यरात्री दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असेल. सर्वार्थ सिद्धी योग नऊ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. राखी बांधण्यासाठीचा शुभ मुहूर्त. रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहील. रक्षाबंधनचा भद्रकाल आहे का? भद्रकाल असलेल्या वेळेत कोणतेही शुभकार्य केलं जात नाही. त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनला भद्रकाल आवर्जून पाहिला जातो. पंचांगानुसार यंदाचा भद्रकाल आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून नऊ ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंतच आहे, तेव्हा तो संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाल मुहूर्त नाही.